नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गंगाधर जगताप. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकऱ्याच्या जे याचा प्लॉट आहे, कपाशीचा प्लॉट आहे, तर त्या कपाशीच्या प्लॉटवर व्हिजिट देण्यासाठी आलो आहे. तर शेतकऱ्यांना मल्टीप्लायर वापरून त्यांच्या शेतामध्ये कशा प्रकारे रिझल्ट आले, थोडक्यात आपण शेतकऱ्यांनाच अनुभव विचारू. तर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
नामदेव मोरे.
थोडं जोरात सांगा.
नामदेव मोरे.
हां, तर तुम्ही जवळपास तुमच्या कपाशी पिकासाठी मल्टीप्लायरचा उपयोग केला आहे.
हा हो.
तर तुम्हाला कपाशीच्या पिकामध्ये काय फरक जाणवला मल्टीप्लायरचा?
नाही, त्याचा बराच फरक आहे. हे मी 2 वर्षापासून वापरतो. तर मला उत्पन्नामध्ये थोडी जरा थोडी ॲव्हरेजमध्ये थोडी वाढ झालेली आहे आणि रासायनिक खत तर मी 20 टक्क्याने कमी केलेली आहे.
रासायनिक खत 20 टक्क्याने कमी केलेलं आहे. तर मल्टीप्लायर वापरल्यानंतर झाडामध्ये काय काय फरक जाणवला?
झाडामध्ये त्यांचे फुटवे, त्यांचा गिरवेपणा, पुन्हा हाईट, तर हे बरेच त्याचे फायदे आहेत.
तर ते जवळपास जवळ 2 ते 3 वर्ष झाले तुम्ही यूज करताय.
हो.
तर मल्टीप्लायरमुळे उत्पन्नामध्ये वाढ झाली आणि रासायनिक खर्चामध्ये सुद्धा बचत झाली.
हो हो थोडी बचत झालेली आहे.
तर इतर शेतकऱ्यासाठी तुम्ही काय सांगू शकता?
काय नाही, वापरून बघा बा. तुम्ही 2 एकर असेल तर एकरभर वापरून बघा. जर त्याच्यात तुम्हाला रिझल्ट बरा वाटला तर, म्हणजे त्याच्यात तेव्हाच त्याला ते एकरा 2 एकराचं जर असलं आणि एकरभर जर वापरलं तर तेव्हाच त्याला रिझल्ट.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की 2 एकर जर कपाशी असेल आणि एका एकराला यूज केलं तर दोन्हीमध्ये 100% फरक पडतो.
फरक पडतो.
डोळ्यांनी दिसा जोगता असा किंवा डोळ्यानं जाणून या जोगता तुम्हाला रिझल्ट येतो.
हो.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी यांनी त्यांच्या शेतामध्ये हा कपाशीसाठी मल्टीप्लायरचा यूज केलेला आहे आणि त्यांची जवळपास 2.5-3 एकर ही कपाशी आहे. अशा प्रकारे या कपाशीची क्वालिटी आहे आणि त्यांनी जवळपास सुरुवातीपासून, म्हणजे जवळपास 2 वर्ष झाले मल्टीप्लायरचा यूज करताय. तर अधिक माहितीसाठी संपर्क सार्थक ऑटोमोबाईल, जवळपाशी रोड, हिंगोली. धन्यवाद.